सुनबाई, मला माफ कर, असे करू नकोस. यापुढे मी तुला विचारल्याशिवाय किचनमध्ये काय, किचनच्या दरवाजात सुद्धा येणार नाही. पण माझ्यावर असा अत्याचार करू नकोस. आता माझं वय झालं आहे, त्यामुळे थोडी तरी दया दाखव. मी तुझ्या आईसारखीच आहे. कोणी आपल्या वृद्ध सासूसोबत असं वागत नाही. असे वागू नकोस ग सुनबाई. मला भूक लागली होती म्हणून मी चपाती किचनमध्ये जाऊन फक्त एक चपाती आणि कालची शिल्लक राहिलेली भाजी घेतली आहे. आता बघ, यामध्ये सुद्धा तू झुरळ टाकला आहेस. आता तूच सांग, मी काय खाऊ? हे देवा, जर तू पोट दिलं आहेस तर ते पोट भरण्याची व्यवस्था सुद्धा तूच कर. आता माझ्याकडून अजून सहन होत नाही. नाहीतर मला मरण दे, नाहीतर राहण्यासाठी कोणते तरी दुसरे ठिकाण दे. मी हे जेवण नाही जेवू शकत. सुनबाई, शेवटचं मला माफ कर, असं विमलताई रडतच आपली सून रश्मीला विनंती करत होत्या. तेव्हा रश्मी विमलताईंचे केस पकडत म्हणाली, म्हातारे, आता ही चपाती तर तुला खावीच लागेल. हीच लायकी आहे तुझी. तू आ आभार मान की चपातीसोबत तुला झुरळ खायला सांगत नाही आहे. मी तर फक्त तुझ्या ताटामध्ये झुरळ टाकला आहे आणि भाजी कालची असू दे किंवा आजची, तुझी हिंमत कशी झाली मला न विचारता माझ्या फ्रीजला हात लावायची? हा फ्रीज काय तुझ्या म्हाताऱ्याने खरेदी करून दिला आहे का? हे घर बांधण्यासाठी पैसे तुझ्या म्हाताऱ्याने दिले होते म्हणून तू स्वतःला ह्या घराची मालकीण समजू लागली आहेस का? मला तर पहिल्या दिवसापासूनच तुम्ही माझ्या डोळ्यासमोर नको होतात, परंतु मी तुम्हा लोकांना ह्या घरामध्ये राहून देत आहे. ही माझी मजबुरी आहे. नाहीतर मी तुम्हा लोकांना घराच्या आसपास सुद्धा भीक सुद्धा मागू देणार नाही. आणि हे रडून डोळ्यांतून अश्रू काढून कोणाला घाबरवत आहेस? चल, हे सर्व स्वतःच्या नवऱ्याला दाखव. मी तर म्हणत आहे की तुम्ही लोक आत्ता ह्या घरातून निघून जा, पण तुम्ही म्हातारे एवढे निर्लज्ज आहात की इथून जात सुद्धा नाहीत. अरे, तू तुझ्या मुलीकडे राहायला का जात नाहीस? तिला तुझी गरज आहे. पण मला आता तुम्हा लोकांची काहीच गरज नाही. चल हट माझ्या रस्त्यातून. यापुढे जर अशी चूक झाली ना, आज तर जेवणामध्ये झुरळ टाकला आहे, उद्या गटाराचं पाणी प्यायला देईल. जेव्हा विमलताईंना त्रास देऊन रश्मी थकून गेली तेव्हा ती तेथून निघून गेली. पण विमलताई मात्र गुपचूप अपमानाचे घोट पित होत्या. शेवटी त्या बिचाऱ्या करणार तरी काय होत्या?
आपल्या मुलाने खूप चांगले आयुष्य जगावे म्हणून सर्व काही विकून त्या स्वतःच आपल्या मुलाकडे आल्या होत्या. विमलताईचा नवरा किशोररावांनी किती वेळा विमलताईंना सांगितले की आपण मुलापासून थोडे दूरच आहोत, तेच चांगले आहेत. आपण दोघे एकमेकांसाठी चांगले आहोत. मुलांना त्यांचे आयुष्य जगू दे. आजकालच्या मुलांना म्हाताऱ्या आईबाबांच्या सोबत राहणे आवडत नाही. पण विमलताई एवढ्या साध्या आणि सरळ होत्या की त्यांना आपले उरलेले आयुष्य आपल्या मुलासोबत घालवायचे होते. संध्याकाळच्या वेळेला भाजी घेऊन थकलेल्या अवस्थेत किशोररावांनी घरामध्ये प्रवेश केला आणि म्हणाले, विमल, एक ग्लास पाणी दे, खूप दम लागला आहे. किती वेळा सुनबाईला सांगितले की दहा रुपये जास्त दे, रिक्षाने येता येईल. नाही, नाहीतर भाजी घरीच मागून घे, पण कोणी माझं ऐकत नाही. आता ह्या वयामध्ये माझ्याकडून ही सर्व कामे कशी होतील? खायला पौष्टिक जेवण मिळणार नाही आणि काम तरुण मुलासारखे कसे होईल? विमल, ऐकतेस ना, एक ग्लास पाणी तरी प्यायला दे. अगं सुनबाई, तुझी सासू कुठे गेली? एक ग्लास पाणी तरी प्यायला दे. असं म्हणत किशोरराव वरांड्यात असलेल्या खुर्चीवर आपल्या शरीराचा पूर्ण भार टाकून पटकन बसले. त्याचवेळी त्यांच्या हातातील पिशव्या बाजूला ठेवल्या, पण त्या पिशवीतून एक दोन टोमॅटो खाली पडले. जेव्हा हे रश्मीने पाहिले तेव्हा ती रागातच किशोरराव यांच्याजवळ आली आणि म्हणाली, बाबा, तुम्हाला तर माहीत आहे ना टोमॅटोचा भाव काय चालू आहे. जर इथपर्यंत भाजी घेऊन आलाच होतात तर ही भाजी किचनमध्ये नेऊन ठेवू शकत होतात ना. तुम्हा लोकांकडून एक काम सुद्धा नीट होत नाही. मला वाटत आहे की तुम्ही खूप दिवसांपासून इथे राहत आहात म्हणून तुमचं मन लागत नाही आहे. मला वाटते तुम्ही तुमच्या मुलीकडे बबिता ताईकडे का जात नाहीत? नोकरीसोबत आता टोमॅटोसुद्धा मलाच उचलावे लागणार आहे का? कारण तुमची फुलासारखी कोमल बायको आराम करत असेल. एवढं बोलून रश्मी भाजीच्या पिशव्या घेऊन किचनमध्ये गेली. किशोरराव विचार करू लागले. सुनबाई एवढी ओरडत असून सुद्धा विमल रूममधून बाहेर निघाली नाही, याचा अर्थ नक्कीच कोणती तरी गोष्ट आहे. ती हिंमत करून ठेवले आणि स्टोर रूमकडे गेले, जिथे विमलताई त्यांच्या राहण्याची व्यवस्था केली होती. विमलताईच्या डोळ्यांतील अश्रू अजून सुकले नव्हते. त्यांच्या डोळ्यांतील अश्रू पाहून किशोरराव सर्व समजून गेले. विमल, सुनबाईने पुन्हा अत्याचार केला आहे. तेव्हा त्यांनी विमलताईंना विचारले की काय झाले, तुझा चेहरा आणि डोळे लाल का झाले आहेत? विमलताई रडतच म्हणाल्या, तुम्ही माझ्या कपाळावर एक चिमूटभर कुंकू लावलेत, त्यासाठी मी तुमची सात जन्माची आभारी राहील. पण आता माझ्यावर फक्त एकच उपकार करा, मला आता एक चिमूटभर विष द्या. आता मला एवढा अपमान सहन होत नाही. विमलताई किशोररावांना असं म्हणाल्या तेव्हा त्यांच्यासुद्धा डोळ्यात पाणी आले.
किशोरराव म्हणाले, चुकी माझीच आहे. जर मी तुझं ऐकलं नसतं तर तुझी आज ही अवस्था झालीच नसती. पण तू आता असं अभद्र बोलू नकोस. मी अजूनही कंगाल झालो नाही की मी तुझ्या राहण्याची व्यवस्था करू शकत नाही. एवढं बोलून किशोरराव काहीतरी विचार करू लागले. ते त्या दिवसाची आठवण करू लागले. किशोररावांना आठवत होते की त्यांनी आपल्या जीवनाचा एक खूप मोठा काल ज्या घरात घालवला होता, ते ज्या घरात लहानाचे मोठे झाले होते, याविषयी त्यांच्या मुलाला आणि सुनेला आठवण सुद्धा नव्हती. जेव्हापासून ते शहरात नोकरीसाठी आले होते तेव्हापासून ते शहरातच राहिले होते. परंतु जेव्हा ते रिटायर झाले तेव्हा त्यांच्या मुलांनी आणि सुनेने त्यांना शहरातील घर विकण्याचा सल्ला दिला होता आणि आपल्यासोबतच दिल्लीला बोलवले होते. रश्मी नोकरी करत होती. अशा नोकरी करत असलेल्या सुनेला आता तिचे वयोवृद्ध झालेले सासू सासरे सहन होत नव्हते. ती त्यांच्याकडून काम करून घेत असायची, पण तरीही ते तिला नकोसेच झाले होते. रश्मी ऑफिसला जायची. त्यामुळे विमलताई जेव्हा आपल्या सुनेकडे राहायला गेल्या तेव्हा त्या म्हणाल्या, सुनबाई, तू घरातील कामांची चिंता करू नकोस. काही कामवाली बाई करून जाते आणि इतर राहिलेली कामे मी करेल. मी पूर्ण दिवस रिकामी तर बसलेली असते. परंतु रश्मीला सुरुवातीला त्यांच्यावर जबाबदारी सोपवणे आवडत नव्हते. ती सर्व काही स्वतःच करत असायची, नाहीतर कामवालीकडून ती कामे करून घेत असायची. आपल्या संसारामध्ये कोणाचाही हस्तक्षेप तिला आवडत नसायचा आणि आपल्या सासूबाईंचा हस्तक्षेप तर अजिबातच आवडत नव्हता. कारण ते लोक त्यांच्या मर्जीने तिथे राहायला आले नव्हते. मुलाने सुनेच्या सांगण्यावरून शहरातील घर विकून त्यांना आपल्यासोबत राहायला बोलवले होते. विमलताईला सुरुवातीला घरातील कामांपासून वेगळे ठेवणे रश्मीला आवडत होते. तिला अजिबात असे वाटत नव्हते की विमलताई कोणत्याही रूपात तिच्या घरात किंवा तिच्या संसारात प्रत्यक्षपणे जोडल्या जाव्यात. ती विमलताईंना एवढेच म्हणायची की मला तुमच्याकडून कोणतीही मदत नको. सुरुवातीला ते दोघेही त्या घरामध्ये एखाद्या पाहुण्यांप्रमाणेच होते. याचे दुसरे कारण असेही असेल, कारण स्वतः रश्मीचे आईबाबा सुद्धा आपला मुलगा आणि सुनेसोबत परदेशात राहायला गेले होते आणि ते तिच्याबरोबर संपर्क सुद्धा साधत नव्हते. पण इकडे विमलताई आणि किशोरराव यांना वाटत होते की आपले रिटायरमेंट झाल्यानंतर आपण आपल्या मुलाबरोबर राहून चांगले आयुष्य जगू. पण ह्या घरामध्ये तर ते स्वतःचे स्थान शोधत होते. त्यांना समजलेच नाही की वातावरणातील औपचारिकता कधी त्यांना दम घटू लागली होती. कारण हळूहळू रश्मीचे वागणे बदलले होते. ती त्यांच्या मुलासमोर त्यांच्याबरोबर वेगळी वागत असायची आणि त्यांच्या मुलाच्या पाठीमागे ती स्वतःचे रूप बदलत असायची. हळूहळू तिने तिचे असे रूप बदलले की विमलताई आणि किशोररावांनी तिच्या अशा रूपाची कल्पना सुद्धा केली नव्हती.
एक दिवस किशोरराव म्हणाले की असे वाटते आपल्या मुलांना आपली गरज नाही आहे. आपण विनाकारण त्यांच्यावर एक ओझे बनून राहत आहेत. विमलताई आणि किशोरराव दोघे अशा गोष्टी बोलत होते. तेवढ्यातच किशोररावांचा मुलगा राजू घरामध्ये आला. तेव्हा विमलताई म्हणाल्या, बाळा राजीव, आम्ही विचार करत होतो थोड्या दिवसांसाठी बबिताकडे जावं. त्यांना वाटत होते की आपला मुलगा आपल्याला मुलीच्या घरी जाण्यापासून थांबवेल, पण राजीव काहीच बोलला नाही, कारण त्याला माहीत होते की घरामध्ये काहीच ठीक नाही आहे आणि आपल्या आईबाबांकडून आपल्याला जे हवे होते ते मिळाले होते. त्यामुळे तो विचार करत होता की अजून घरामधील वातावरण बिघडण्यापेक्षा हे गेलेलेच बरे. त्यामुळे राजीव अगदी सहजपणे म्हणाला, हे बघ आई, मला पूर्ण आयुष्य माझ्या बायकोसोबत काढायचं आहे, त्यामुळे मला तिची साथ द्यावीच लागेल. तुम्ही काही दिवसांसाठी बबिताकडे गेलात तर चांगलेच होईल. आता तुमचा सुद्धा तसाच विचार आहे तर मी तुम्हा लोकांच्या जाण्याची व्यवस्था करतो. असेही परत तुम्हाला इथेच यायचे आहे. आता तुमच्याकडे राहण्यासाठी दुसरी जागा सुद्धा शिल्लक राहिलेली नाही. अशा खूप गोष्टी राजीवने ऐकवल्या. त्यानंतर राजीव त्यांना स्टेशनवर सोडण्यासाठी गेला, पण त्यांची सून एकदा सुद्धा त्यांना भेटण्यासाठी आली नाही. ती तर स्वतःची तयारी करून ऑफिसला निघून गेली. स्टेशनवर गेल्यानंतर राजीवने आपल्या आईच्या हातामध्ये काही पैसे दिले. जेव्हा आईच्या डोळ्यात अश्रू आले तेव्हा राजू म्हणाला, आई, स्टेशनवर विनाकारण सर्वांसमोर हा तमाशा का करत आहेस तू? अशी रडत आहेस त्यामुळे सर्व लोकांना समजेल की मी जबरदस्ती तुला कुठेतरी पाठवत आहे. तू तुझ्या मुलीच्या घरी राहायला जात आहेस, कुठल्या वृद्धाश्रमात नाही. आणि असेही नाही आहे की रश्मीची चुकी आहे. तुम्ही लोकांनी सुद्धा काहीतरी केलं असेल म्हणून रश्मीचे तुमच्याविषयीचे वागणे बदलले असेल. एवढं बोलून जेव्हा राजीव किशोररावांच्या पायाला हात लावून त्यांचा आशीर्वाद घेऊ लागला तेव्हा किशोररावांनी त्याला मिठी मारली आणि म्हणाले, बाळा, ज्यावेळी तू माझ्या वयाचा होशील तेव्हा तुला समजेल की आत्ताचे तुझे वागणे योग्य होते की अयोग्य. म्हाताऱ्या आईबाबांची गरज मुलांना नसते. एवढं बोलून ते गाडीमध्ये बसले. दुसऱ्या दिवशी बबिता आणि जावई कौशल घरीच होता. बबिता त्यांना काही महिन्यांपूर्वीच बाळ झालं होतं, त्यामुळे घर पूर्णपणे अस्तव्यस्त होतं. घरामध्ये काम करण्यासाठी कामवाली बाई होती. बाळाची काळजी घ्यायला आई यायची, पण घराची साफसफाई अजिबात व्यवस्थितरित्या होत नव्हती. मुलीच्या घरी आल्याबरोबर विमलताईंनी तिचं घर सांभाळण्यास सुरुवात केली आणि पूर्ण घराचा कायापालट केला. तेव्हा बबिता खूपच खुश झाली. सर्व कामे वेळेवर होऊ लागली होती. आता तिच्या बाळाची देखभाल आजी आजोबांच्या छत्रछायेखाली होऊ लागली होती. या गोष्टीने कौशल आणि बबिता दोघेही खूप खुश होते.
तेव्हा कौशल विचार करू लागला, जर हे दोघे इथेच राहिले तर बाळासाठी आयाची काय गरज आहे. त्याने हीच गोष्ट एक दिवशी हसत हसत विमलताईंसमोर ठेवली. तेव्हा किशोररावांनी त्याचा विरोध केला, परंतु विमलताई आपल्या स्वभावानुसार म्हणाल्या, काही हरकत नाही जावई बापू, आम्ही आता इथेच राहत आहोत तर बाळाची काळजी घेणार, त्यामुळे काय आयाची गरज आहे. किशोरराव विचार करत होते की एवढ्या वयामध्ये बाळाची काळजी आणि घराचं काम सांभाळणे मुश्किल गोष्ट आहे, पण ते शांत राहिले. हळूहळू घर आणि घराच्या बाहेरील कामे दोघांच्या खांद्यावर आली. हळूहळू सर्व व्यवस्था त्यांना चांगली वाटू लागली, पण नंतर सर्वच ओझं वाटू लागलं. आता बाळाची काळजी घेण्यासाठी आया येत नव्हती, त्यामुळे बाळाची मालिश करणे, त्याची आंघोळ आणि त्याची इतर कामे करून घरातील इतर किती कामे करणार होत्या. पण त्यांनी स्वतःच पुढे येऊन सर्व जबाबदारी स्वीकारली होती, त्यामुळे आता त्या कोणालाच काही सांगू शकत नव्हत्या. इकडे बबिता आणि कौशल आरामात आपले जीवन, सांस्कृतिक आणि सामाजिक जीवन जगत होते. प्रत्येक दिवशी संध्याकाळी बबिता आपल्या आईकडून आपल्या मैत्रिणींचा खूप चांगल्या प्रकारे पाहुणचार करून घेत होती आणि ते नवरा बायको आपल्या बाळाला विमलताई आणि किशोररावांकडे ठेवून छानपैकी फिरत असायचे. बबिता तर ही गोष्ट विसरूनच गेली होती की आपल्या आईला कितीतरी वर्षांपासून संधिवाताचा त्रास आहे आणि बाबांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे, त्यामुळे त्या दोघांवर एवढी जबाबदारी योग्य नाही. इकडे सुनेला सासू सासऱ्यांची चिंता नव्हती, तर इकडे मुलीला आणि जावयाला त्यांची काहीच पडलेली नव्हती. कोणीच त्यांच्या खाण्यापिण्याकडे नीट लक्ष देत नव्हते. फक्त आपल्यावरच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर टाकण्यात आल्या होत्या. त्यांच्या राहण्याविषयी, खाण्याविषयी कोणीही विचार करत नव्हतं. त्यांच्यासुद्धा काही अशा अपेक्षा असतील याचा तर कोणी विचारसुद्धा करत नव्हता. किशोररावांना आपले जुने घर आठवत होते, जिथे त्यांनी सुरुवातीचे आयुष्य विमलताईबरोबर सुखा समाधानाने घालवले होते. त्यानंतर मात्र ते नोकरीनिमित्त शहरामध्ये आले होते. तिथे सुद्धा रोज सकाळी वृत्तपत्र वाचणे, वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातम्यांवर चर्चा करणे हे त्यांच्या रिटायरमेंट नंतरचे एक समाधानकारक आयुष्य होते. परंतु आता ते समाधानकारक आयुष्य त्यांच्या आयुष्यात परत येणे शक्य नाही असेच त्यांना वाटत होते. ते अचानकपणे विमलताईंना म्हणाले, विमल, तू ह्या मृगतृष्णेच्या मोहामध्ये स्वतःला आणि मला फसवलं आहेस. आपण एका जेलमधून बाहेर पडून दुसऱ्या जेलमध्ये आलो आहोत. तुला माझ्याबरोबर दोन मिनिटं शांततेत बोलता सुद्धा येत नाही. मला माहीत आहे की तू मला स्वार्थी समजशील, पण मी अशा आयुष्याची कल्पना केली नव्हती जिथे नवरा बायकोला आपली सुखदुःख एकमेकांबरोबर वाटून घेण्यासाठी सुद्धा दोघांनाही वेळ शोधावा लागतो. तेवढ्यातच बबिता तिथे आली आणि म्हणाली, आई, तुम्ही दोघेही म्हणत आहात की तुम्हाला वेळ मिळत नाही आहे आणि इथे तू बाबांबरोबर बसून गप्पा मारत आहेस. तू असा विचार करत नाहीस की कामे नाहीत तर पुढची तयारी करावी.
तुम्ही लोक पूर्ण दिवस काय करता? गप्पा तर मारत असता. आता जा आणि उरलेली कामे कर. तसेही तुमच्याकडे अजून कोणते ठिकाणच नाही आहे. एवढं बोलून बबिता निघून गेली. अगोदर किशोररावांचे बोलणे ऐकून विमलताईंच्या डोळ्यात पाणी आले होते. त्यात आपल्या मुलीने असे बोलणे केल्याबरोबर विमलताई विचार करू लागला, सून आणि मुलगी कोणालाच आमची गरज नाही आहे. फक्त आपली गरज पूर्ण करण्यासाठी आमचा वापर करून घेणे एवढीच काय ती त्यांना आमची गरज उरलेली आहे. परंतु त्यावेळी विमलताईंनी काहीच उत्तर दिले नाही. दिवसभरातील कामे करून थकलेल्या विमलताई आराम करण्यासाठी अंथरुणावर पडल्या तेव्हा त्या किशोररावांना म्हणाल्या, अहो, आपल्या मुलांना सर्व काही माहीत असताना सुद्धा ते एवढे परके कसे वागू शकतात? अशा नात्यांना कोणी काय नाव देईल? दिवस रात्र काम करून सुद्धा त्यांच्या कितीतरी गोष्टी हृदयाला दुःख पोचवतात. तिकडे सून दुःख देत असायची तर इकडे मुलगी उलट सुलट फिरून सुनेतच केलेल्या जखमांवर मीठ चोळत आहे. काय आपले काही अस्तित्व नाही का? आपल्याकडे दुसरे कोणते ठिकाणच नाही का? एवढं बोलून डोळ्यात अश्रू आणून विमलताई शांतपणे झोपून गेल्या. दोन तीन महिन्यांमध्ये दोघेही आपले अस्तित्व विसरले होते. किशोरराव तर आतल्या आत घुसमटत होते, तर दुसऱ्या दुसऱ्या बाजूला विमलताई विचार करत असताना मुलांसाठीच आपल्या शरीराने थोडे कष्ट उचलले तर काय होणार आहे, घरामध्ये सुख शांती तरी राहील. परंतु त्यांची अवस्था तर एखाद्या झाडूप्रमाणे झाली होती. लोक आपल्या मनाप्रमाणे त्यांना नाचवत होते. दिवसेंदिवस विमलताईंची अवस्था खराब होत चालली होती. त्यांची सेवा आणि त्यांना सन्मान मिळेल ही तर दूरचीच गोष्ट होती, परंतु एक चपाती सुद्धा त्यांना प्रेमाने खाऊ घालणारं कोणी नव्हतं. एक दिवस किशोरराव राहवलं नाही म्हणून ते आपल्या मुलीला म्हणाले, बाळा, तुझ्या आईकडून आता एवढी सर्व कामे होत नाही. तिचे रोज हातपाय दुखतात, त्यामुळे रात्री तिला झोपसुद्धा लागत नाही. मी प्रत्येक रात्री तिचे पाय दाबतो, पण माझी सुद्धा अवस्था बघ, मी सुद्धा म्हातारा झालो आहे. मी तुझ्या आईची सेवा करावी, तिचे पाय दाबावे हे तुला चांगले वाटते का? बबिता रागातच म्हणाली, आईने स्वतः सर्व कामे करण्यास सुरुवात केली आहे. मी तिला सांगितले नव्हते की इथे येऊन माझं घर सांभाळ. माझं घर जसं होतं ते ठीक होतं. तुम्ही मला ह्या सर्व गोष्टी ऐकून काय इच्छित आहात? मला तुम्हा लोकांची गरज नव्हती, उलट तुम्हा लोकांनाच माझी गरज होती. तेव्हा किशोरराव विचार करू लागले की हे घर तर बबिताचे आहे, आपण दोघे तर पाहुणे आहोत. कौशलकडे पुन्हा एकदा बबिताने आया ठेवण्याविषयी बोलणं केलं तेव्हा त्यांचा मूड खराब झाला, पण बबिताने पुन्हा त्या आयाला कामावर ठेवली. शेवटी आया आली तेव्हा विमलताईंना थोडा आराम मिळाला, पण कौशलचे वागणे खूप बदलले. तो आता आपल्या सासू सासऱ्यांचा अपमान करू लागला होता आणि बबिता उभी राहून ह्या सर्व गोष्टी पाहत असायची, परंतु ती आपल्या आईबाबांच्या बाजूने एक शब्द सुद्धा बोल आपल्या नवऱ्याला बोलत नसायची. हे पाहून किशोरराव आणि विमलताईंना खूप वाईट वाटायचे. एक दिवस किशोरराव बबिताला म्हणाले, एक महत्त्वाचं काम आहे, आम्ही दोघे उद्या रामपूरला जात आहोत. त्यावेळी किशोररावांचे बोलणे ऐकून विमलताई हैराण झाल्या होत्या, परंतु त्यावेळी त्या काहीच बोलल्या नाहीत. तेव्हा बबिता रागातच म्हणाली, जायचं असेल तर जा, तुम्हाला कोणी अडवलं आहे? एवढं बोलून ती निघून गेली. विमलताई किचनमध्ये काम करत असताना विचार करत होत्या. सुनबाईचे असे वागणे, त्यामुळे मुलगा एकटा किती दिवस त्यांची जबाबदारी सांभाळू शकत होता. वेळेनुसार तसेही नात्यामध्ये दुरावा येतोच आणि इथे मुलगी आणि जावयाकडून कोणतीही अपेक्षा ठेवणे सुद्धा चांगली गोष्ट नाही आहे, कारण मुलगी असो असून कोणालाच आपल्या वयोवृद्ध आईबाबांची गरज पडत नाही. रात्री झोपण्याच्या वेळी विमलताईंनी किशोररावांना विचारले की रामपूरला का जायचे आहे? किशोरराव अगदी हळू आवाजात म्हणाले, विमल, ह्या लोकांना वाटत आहे की आपल्याकडे अजून कोणतेही ठिकाण नाही आहे. कदाचित तू सुद्धा विसरून गेली आहेस, तू नवी नवरी बनून माझ्यासोबत लग्न करून कुठे आली होतीस आणि आपले पहिले घर सुद्धा तेच होते. तुझ्या मुलाने आणि सुनेने ते घर विकायला सांगितले नव्हते, कदाचित ते विसरले असतील आणि तसेही ते घर विकून किती पैसे मिळणार होते, म्हणून मी रामपूरला म्हणालो. विमलताई म्हणाल्या, याचा अर्थ तिकडे कोणतेही काम नाही आहे, फक्त तिकडे जाण्यासाठी कारण शोधले असे म्हणताना विमलताईंच्या डोळ्यात अश्रू आले. तेव्हा विमलताईंच्या डोळ्यातील अश्रू पुसत किशोरराव म्हणाले, विमल, पुन्हा संसार थाटणे सोपी गोष्ट नाही आहे. खूप मोठं काम आहे. ते तुटलेलं फुटलेलं घर पुन्हा नीट करायचं आहे आणि आपल्या आयुष्याची पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे. आता हेच जीवनाचे सत्य आहे, ते आपण नाकारू शकत नाही. आपण ह्या वयात इतर दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी जाऊ शकत नाही. आता आपल्याच घरात जाऊन आपण राहूया. रात्रीच्या अंधारामध्ये किशोररावांनी विमलताईचा हात आपल्या हातात घेतला आणि सामानासह तिथून निघून ते बाहेर पडले. रस्त्यामध्ये विमलताई किशोररावांना म्हणाल्या, मला नाही वाटत की तुम्ही एवढ्या लवकर हार मानणार आहात. काय तुम्ही तुमच्या मुलाला आणि मुलीला एवढ्या सहजपणे माफ करू शकाल? किशोरराव हसतच म्हणाले, नाही. तुझ्या एका एका हश अश्रूचा हिशोब तुझा मुलगा, सून आणि मुलगी, जावई बापू ह्या चौघांनाही द्यावा लागेल. ते चौघेही आता आपल्या गावी पोचलेच होते. त्यांच्या शेजारी राहणारे अजूनसुद्धा काही लोक होते, ते त्यांना सन्मान करत होते. त्याच लोकांच्या मदतीने किशोररावांनी आणि विमलताईंनी आपले तुटलेले घर एका आठवड्यामध्ये व्यवस्थित केले. तोपर्यंत शेजारच्या लोकांच्या घरात राहत होते. वेळ निघून गेली आता. किशोरराव शहरात जाऊन वकील साहेबांना भेटून म्हणाले, माझा मुलगा ज्या घरात राहत आहे त्या घरासाठी सर्व पैसे मी दिले आहेत. ते घर मी माझ्या नावावर घेतले होते, त्यामुळे ते घर आता मला परत हवे आहेत. माझ्या रिटायरमेंटनंतर जेवढे पैसे माझ्याकडे होते ते सर्व पैसे माझ्या मुलाने आणि मुलीने माझ्याकडून घेतले आहे. किशोररावांनी आपली मुलगी आणि जावयावर सुद्धा केस दाखल केली, कारण त्यांच्या जावयाचे दुकान होते. त्या दुकानासाठी सुद्धा सर्व पैसे किशोरराव यांनीच दिले होते. जेव्हा दोघांनी कोर्टाची नोटीस मिळाली तेव्हा दोघांच्याही पायाखालची जमीन सरकून गेली. पण सर्व धावत पळत गावी पोहोचले. परंतु एका झोपडीप्रमाणे असणाऱ्या छोट्याशा घराच्या जागेवर एक छान घर दिसले तेव्हा सर्वांना धक्का बसला. त्या घरासमोर गेटवर एक वॉचमॅन होता. त्याने त्या सर्वांना गेटवरच अडवून ठेवले, कोणाला आत जाऊ दिले नाही. तेव्हा ते सर्वजण गेटवरून आवाज देऊ लागले, बाबा बाहेर या. तेव्हा आपल्या घराच्या छतावर उभे राहून किशोरराव म्हणाले, वॉचमॅन, तिथे जे लोक मोठ्या मोठ्याने आवाज करत आहेत ना त्यांना हाकलवून दे. मी त्या लोकांना ओळखत नाही जे आज माझ्या दारासमोर भीक मागण्यासाठी आले आहेत. त्यांना सांग मी अशा भिकाऱ्यांना भीक देत नाही. ज्या लोकांनी माझ्या विमलला झुरळ टाकलेले जेवण खायला लावले होते त्यांना सुद्धा मी त्यांची जागा दाखवून दिली नाही ना, तर मी सुद्धा विमलचा नवरा नाही. तुम्ही इथून निघून जा आणि जे काही सांगायचं आहे ते कोर्टामध्ये सांगा आणि पुन्हा कधीच या घरासमोर येऊ नका. किशोररावांचे असे बोलणे ऐकल्याबरोबर चौघेही एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. त्यांनी विचारसुद्धा केला नव्हता की ह्या छोट्याशा तुटलेल्या घराच्या जागी एक आलिशान घर बनेल आणि आपण ऐशो आरामात जगत असलेल्या आयुष्याला आपलेच बाबा अशा प्रकारे धक्का पोचवू शकतील. कोर्टामध्ये केस झाली चालू. जेव्हा कोर्टामध्ये किशोररावांनी आपल्या बायकोवर झालेले सर्व अत्याचार न्यायाधीश साहेबांना सांगितले तेव्हा कोर्टामध्ये उपस्थित सर्वच लोकांच्या डोळ्यांमध्ये पाणी आले. सर्वजण आता विमलताईंची सून आणि मुलीवर थुंकू लागले होते. कोणती महिला एवढी निर्दयी कशी असू शकते असे सर्वजण बोलू लागले होते. कोणीतरी सत्य म्हटलं आहे, म्हातारपणात मुलगी असो वा सून, कोणालाच आपल्या म्हाताऱ्या आईबाबांची गरज पडत नाही. त्यांची गरज फक्त त्यांच्याकडे पैसे असतात आणि त्यांच्या अंगामध्ये काम करण्याची ताकद असते तोपर्यंतच असते. पण जेव्हा त्यांच्याकडे असणारे पैसे संपून जातात आणि त्यांचं शरीर काम करण्यालायक राहत नाही तेव्हा मात्र कोणीही अशा वयोवृद्ध आईबाबांची जबाबदारी स्वीकारण्यास तयार होत नाही. शेवटी न्यायाधीश साहेबांनी निर्णय किशोररावांच्या बाजूने दिला. त्यांचे सर्व पैसे आणि संपत्ती किशोररावांना मिळाली. तेव्हा किशोररावांनी आणि विमलताईंनी आपलं राहतं घर आणि सर्व संपत्ती वृद्धाश्रमाच्या नावावर करून ते दोघेही मोठ्या आनंदाने आपलं शेवटचं आयुष्य जगू लागले. तर मित्रांनो, किशोररावांनी आपल्या बायकोच्या अपमानाचा घेतलेला बदला योग्य होता का अयोग्य याविषयी आपलं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.